नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. पहा, सर्वप्रथम परीक्षार्थींना अठरा जानेवारीला जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत जे एन व्ही म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयाची, त्या सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकं काय पाहायला मिळणार आहे तर ते या ठिकाणी पहा, उमेदवारासाठी ज्या सूचना आहेत त्या पाहायला मिळणार आहेत. नंतर परीक्षेला जाताना सोबत काय घेऊन जायचं आणि काय घेऊन नाही जायचं हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून देण्यात येणार आहे. चला तर आपण एक एक पॉइंट समजून घेऊया. पहा, या ठिकाणी पहिला मुद्दा असा आहे की कोणत्याही उमेदवाराला कोणत्याही परिस्थितीत प्रवेश पत्राशिवाय परीक्षेला बसू दिले जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे हॉल तिकीट तुम्हाला सोबत न्यायचं आहे. दुसरा मुद्दा, प्रवेश पत्रातील तपशील काळजीपूर्वक तपासा. त्रुटी काही असल्यास ताबडतोब संबंधित जे एन व्हीच्या मुख्याध्यापकांना आणि हा जो मेल आहे या मेलवर कळवावे. हा जो मेल आहे तो फक्त परभणीसाठी आहे. तर जे कोणी दुसऱ्या जिल्ह्यातून पाहत आहेत त्यांनी काय करायचं, जवळच्या जवाहर नवोदय विद्यालयाच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधायचा. जर तुमच्या हॉल तिकीटमध्ये काही जर त्रुटी किंवा काही जर अडचण असेल तर ठीक आहे. तिसरी सूचना आहे, परीक्षा हॉलमध्ये कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणे किंवा गॅजेटला परवानगी नाही. तर पहा, इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नेता येणार नाही, कॅल्क्युलेटर नेता येणार नाही, स्मार्ट वॉच सुद्धा या ठिकाणी तुम्हाला चालणार नाही. तुम्हाला कोणती वॉच न्यायची, साधी वॉच म्हणजे कोणती काट्याची ती जी वॉच असते ती तुम्हाला या ठिकाणी अलाउड असेल. ठीक आहे. तिसरी उमेदवारासाठी सूचना कोणती आहे ती पाहूया आपण. ती सूचना अशी आहे की परीक्षा हॉलमध्ये प्रवेश प्रवेशपत्र आणि काळे निळे बॉल पेन वगळता कुठल्याही वस्तू सोबत ठेवू नये. हा फार महत्वाचं आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम, मला बऱ्याच जणांचा व्हॉट्सअप आला, त्यानंतर बऱ्याच जणांचा कॉल आला की सर परीक्षा हॉलमध्ये आम्ही कोरे पेज घेऊन जाऊ शकतो का? कोरे म्हणजे रफ पेज. तर या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की काळे निळे बॉल पेन वगळता कोणतेही वस्तू सोबत ठेवू नये. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला रफ पेज घेऊन जायचं नाहीये. आणि तुम्ही म्हणाल मग आम्ही गणित कशा सोडवायचे, तर या ठिकाणी जो पेपर असतो त्याच्या खालच्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला रब करण्यासाठी जागा असते. ठीक आहे.
पाचवा मुद्दा आहे, उमेदवाराने सकाळी साडेदहा पर्यंत परीक्षा केंद्रावर अहवाल देणे आवश्यक आहे. म्हणजे जरी तुमची परीक्षा साडे अकराला असेल तरी तुम्हाला साडेदहाला परीक्षा केंद्रावर पोहोचायचंच आहे. ठीक आहे. चला सहा नंबर, उशिरा अहवाल आल्यास उमेदवाराला चाचणीसाठी उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाणार नाही. पहा, तुम्हाला साडेदहाला परीक्षा केंद्रावर पोहोचायचं आहे. परीक्षेचा एकूण कालावधी किती तासाचा आहे? तर दोन आहे. तो असेल साडे अकरा ते दीड पर्यंत. तथापि विशेष गरजा असलेल्या दिव्यांग उमेदवाराला चाळीस मिनिटे अतिरिक्त वेळ दिला जाईल. पहा, दिव-, दिव्यांग म्हणजे जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांना चाळीस मिनिटं एक्स्ट्रा वेळ दिला जातो, म्हणजे जास्तीचा. तर पहा, सकाळी सव्वा अकरा ते साडे अकरा हा जो वेळ आहे या वेळेपर्यंत तुम्हाला सूचना वाचण्यासाठी पंधरा मिनिटाचा अतिरिक्त वेळ दिलेला जातो. पहा, म्हणजे तुमचा पेपर साडे अकराला असतो, परंतु तुम्हाला तो दिला कितीला जातो? अकरा पंधराला. म्हणजेच अकरा पंधरा पासून साडे अकरा पर्यंत तुम्हाला त्या पेपरवरच्या समोरील भागाच्या ज्या सूचना असतात त्या पूर्ण तुम्ही वाचून घेण्यासाठी दिलेला असतो. ठीक आहे. तर पहा, पुढील सूचना आहे, उत्तर देण्यापूर्वी उमेदवाराने हे सुनिश्चित केले पाहिजे की प्रश्नपुस्तिकेत एक ते ऐंशी पर्यंत अनुक्रमांक म्हणजेच ऐंशी प्रश्न आहेत. तफावत आढळल्यास उमेदवाराने प्रश्नपत्रिका बदलण्यासाठी तात्काळ पर्यवेक्षकाकडे तक्रार करावी. पहा, महत्वाची सूचना आहे. काय करायचं, अगोदर तुम्हाला पेपर हातात दिल्याच्या नंतर त्यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला चेक करायचे की एक ते ऐंशी पर्यंतचे पूर्ण प्रश्न आहेत का त्या प्रश्नपुस्तिकेमध्ये. जर नसतील तर त्या ठिकाणी पर्यवेक्षकाकडे तुम्ही त्या पेपर बदलून घेऊ शकता, तक्रार करू शकता. ठीक आहे. आठवा मुद्दा आहे, ओ एम आर शीटवर लिहिण्यासाठी तुम्हाला निळ्या व काळ्या या दोन्हीपैकी एक, बरं का, दोन्हीही घेऊन जाता नसतं, तर दोन्हीपैकी कुठल्याही एक बॉल पेनचा वापर करायचा आहे. पेन्सिल वापरण्यास सक्त मनाई आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये पेन्सिल घेऊन जायची नाहीये. ठीक आहे. तर पुढील सूचना आहे आपल्याला, प्रत्येक प्रश्नामागे ए बी सी डी चिन्हांकित चार पर्याय उत्तरे असतात. उमेदवाराने योग्य उत्तर निवडायचे आणि ओ एम आर उत्तरपत्रिकेवर निवडलेल्या उत्तराशी संबंधित वर्तुळ गडद करणे आवश्यक आहे.
निगेटिव्ह मार्किंग केली जाणार नाही. म्हणजे पहा, जर तुम्हाला प्रश्न क्रमांक असा आठ असेल तर त्यापुढे ए, बी, सी आणि डी असे काय असतात, चार गोल असतात. तर तुम्हाला प्रश्न आठ नंबरचा प्रश्न समजा वाचायचा, तुमचा जर उत्तर क्रमांक दोन असेल तर असं दोनलाच तुम्ही डार्क करणार, बाकीच्या कुठल्याही ऑप्शनला तुम्ही डार्क करणार नाहीये. ठीक आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी की निगेटिव्ह मार्किंग केली जाणार नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारचा तुमचा मार्क कमी केला जात नाही. ठीक आहे. दहा नंबरची या ठिकाणी आपण सूचना पाहूया. प्रवेशपत्रात नमूद केल्याप्रमाणे परीक्षेच्या त्याच माध्यमाची प्रश्नपत्रिका दिली जाईल. प्रश्नपत्रिकेचे माध्यम बदलण्याची परवानगी नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण ऍप्लिकेशन फॉर्म भरला त्यावेळेस आपण जे माध्यम निवडलेलं असेल, समजा मराठी, कोणी इंग्रजी किंवा आणखीन कुठले जे काही तुम्ही माध्यम निवडलेले त्याच माध्यमाची प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्या ठिकाणी माध्यम बदलता येणार नाही. ठीक आहे. तर अकरा नंबरची सूचना आहे, उमेदवाराने प्रत्येक विभागातील सर्व प्रश्नांचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. प्रत्येक विभागात स्वतंत्रपणे पात्र असणे आवश्यक आहे. म्हणजेच जे काही विभाग केलेले आहेत आपण परीक्षेचे, कसं मराठी, गणित, अंकगणित आणि या ठिकाणी मानसिक क्षमता चाचणी, तर या प्रत्येकामधील सर्वच प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. ठीक आहे. आपल्याला पहा, एखादा प्रश्न येत नसेल तरी तुम्ही तो प्रश्न पूर्णपणे सोडवा, म्हणजेच गोल करूनच या, कारण या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह मार्क नाहीये. म्हणजेच काही न पडण्यापेक्षा एखाद्या वेळेस अंदाजे तरी आपला येऊ शकतो म्हणून. ठीक आहे. बारा नंबरची सूचना, उमेदवाराने ओ एम आर सीटवर तसेच प्रश्नपत्रिकेवर रोल नंबर भरणे आवश्यक आहे. पहा, जी काही तुम्हाला ओ एम आर सीट मिळणार आहे तर ओ एम आर सीट मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी रोल नंबर भरायचा आहे. ठीक आहे. त्या ठिकाणी समजा तुमचा एक दोन तीन चार पाच असा काही नंबर असेल तर त्या ठिकाणी असे गोल देखील असतात. तर इथं एक दोन तीन असे नंबर असतात. तर या ठिकाणी एक आहे म्हणून एकचा गोल गोल करायचा, या ठिकाणी दोन आहे म्हणून दोन नंबरचा गोल. हे तुम्हाला त्या ठिकाणी जे प्रवेक्षक आहेत ते सांगतात कसं गोल करायचं वगैरे. ठीक आहे. तर हा हे गोल करताना व्यवस्थित तुम्ही काळजीपूर्वक करायचं आहे. ठीक आहे. चला आता तेरा नंबरची सूचना पाहूया.
एकदा चिन्हांकित केल्यानंतर उत्तरामध्ये कुठल्याही कोणताही बदल करण्याची परवानगी नाही. उत्तरपत्रिकेवर ओव्हररायटिंग, कटिंग किंवा मिटवण्याची परवानगी नाही. फार महत्त्वाचे बघा, ज्यावेळेस आपल्याला ओ एम आर शीटमध्ये असे चार गोलपैकी एक गोल करायचा असतो, समजा आपण हा गोल केला तर परत या ठिकाणी आपल्याला हा गोल आपलं उत्तर नाही म्हणून बरेच जण असं करतात, पुन्हा हा गोल करतात, परंतु आपल्याला असं करता येणार नाही. एकदा जो गोल केला तोच राहू द्यायचा, कारण दुसरा जरी गोल केला तरी तो प्रश्न या ठिकाणी चुकणार आहे. किंवा मग तुम्हाला असा व्हाईटनर वगैरे याचाही वापर या ठिकाणी पेपरमध्ये करायचा नाही. ठीक आहे. ओ एम आर शीटवर व्हाईटनर, करेक्शन ब्ल्यूअर, इरेजर वापरण्यास परवानगी नाही. पहा, या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की ओ एम आर शीटवर कोणतेही भटके चिन्ह बनवू नका. बघा, या ठिकाणी कुठलेही चिन्ह वगैरे काहीच काढायचे नाही. आपली ओ एम आर शीट आहे त्यामध्ये व्यवस्थित प्रश्नाचीच उत्तरे लिहायची, बाकीचं कुठल्याही प्रकारे खाडाखोड किंवा रफ काम त्या ओ एम आर शीटवर करायचं नाही. ठीक आहे. जर तुम्ही केलं तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट नापास होऊ शकता. त्यामुळे कुठल्याही प्रकारे ओ एम आर शीटवर दुसरं काहीही न करता व्यवस्थित फक्त उत्तरेच लिहायची. ठीक आहे. पंधरा नंबरची सूचना बघू. उमेदवाराने आधार कार्ड शासकीय सोबत बाळगणे आवश्यक आहे. ओळख, निवासाची पडताळणी करण्यासाठी रहिवासी प्रमाणपत्र आणि प्रदान केलेल्या माहितीचे समर्थन करण्यासाठी जन्मतारखेचा कुठलाही पुरावा लागतो. म्हणजेच उमेदवाराने ज्यावेळेस परीक्षेला जातात त्यावेळेस आधार कार्ड घेऊन जाणे आवश्यक आहे. आधार कार्ड घेऊन जायचं म्हणजे त्याच्यावर तुमचा रहिवासीचा बी असतो ॲड्रेस आणि या ठिकाणी तुमची जन्मतारीख पण आधारवर असते, त्यामुळे तुम्ही आधार कार्ड घेऊन आवश्यक जाणे. ठीक आहे. चला सोळा नंबरचा प्रश्न, सोळा सॉरी सोळा नंबरची सूचना. उमेदवाराने दुपारी दीड पूर्वी म्हणजे एक वाजून तीस मिनिट वाजेपूर्वी ओ एम आर उत्तरपत्रिका पर्यवेक्षकाकडे सोपविल्याशिवाय हॉल सोडू नये. पहा, जी ओ एम आर शीट आपल्याला असती दिलेली त्यावर उत्तर जे आपण लिहितो ती ओ एम आर शीट या ठिकाणी पर्यवेक्षकाकडे द्यायची आणि नंतरच हॉलच्या बाहेर तुम्हाला जायचंय. तर काही ओ एम आर शीट घेऊनच तुम्ही जर बाहेर जाल तर आपला निकाल लागणार नाही. ठीक आहे.
सतरा नंबरची सूचना आहे, परीक्षेदरम्यान सहाय्य देताना किंवा प्राप्त करताना किंवा अनुचित मार्गाचा वापर आढळलेला कोणताही उमेदवार अपात्र ठरविला जाईल. म्हणजेच प्राप्त करताना किंवा सहाय्य म्हणजे कोणी एखाद्या वेळेस आपण काय म्हणू, कॉपी करताना, कॉपी कॉपी करताना जर आढळले कोणी तर त्याला या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येते. म्हणून या ठिकाणी तुम्हाला स्वतःच पेपर लिहायचा आहे. तोतियागिरीचा कोणताही प्रयत्न उमेदवाराची अपात्र ठरवेल. या ठिकाणी म्हणजेच आपण काय म्हणू, दुसरा उमेदवार कोणीतरी आपल्याच्या ऐवजी दुसरा उमेदवार कोणतरी परीक्षा देत आहे असं जरी करण्याचा प्रयत्न केला तरी तो उमेदवार अपात्र ठरेल. एकोणीस नंबरची सूचना आहे, पात्रता निकषाच्या पूर्ततेच्या अधीन राहून उमेदवाराला तात्पुरत्या परीक्षेसाठी उपस्थित राहण्याची परवानगी आहे. म्हणजे जे काही त्यांचे निकष आहेत दिलेले त्या निकषाच्या आधारे राहून परीक्षेसाठी तुम्हाला उपस्थित राहण्यास परवानगी आहे. वीस नंबरची सूचना आहे, संबंधित जे एन व्ही मध्ये प्रवेशासाठी उमेदवाराची तात्पुरती निवड विहित एन व्ही एस निकषानुसार आहे आणि सर्व कागदपत्रे पडताळणी केल्यानंतरच प्रवेश निश्चित केला जाईल. हा महत्वाचे, जर तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जो फॉर्म भरलेला आहे आता, तर त्या फॉर्मच्या निकषावर तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे. परंतु तुमची ज्यावेळेस निवड होईल त्यावेळेस तुम्हाला सर्व कागदपत्रे जमा करावी लागतात आणि ही जर सर्व कागदपत्रे सत्य असतील तरच तुमची निवड केल्या जाईल आणि तुम्हाला प्रवेश मिळेल. एकवीस नंबरची सूचना आहे, जर उमेदवार जवाहर नवोदय विद्यालय समिती टेस्टचा पुनरावृत्ती करणारा प्रवेश मार्गदर्शक तत्वाचे उल्लंघन करताना आढळला तर त्याची निवड रद्द करण्यात येईल. म्हणजेच जर पुनरावृत्ती म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयाची प्रवेश परीक्षा जी आहे तो परत देत असेल तर, किंवा मग त्यांचे जे तत्व दिलेले आहेत मार्गदर्शक तत्व यांचं जर उल्लंघन एखाद्या उमेदवाराने केलं म्हणजे परीक्षा देणाऱ्यांनी केलं तर तो उमेदवार या ठिकाणी त्याची निवड जरी झाली असेल तरी ती रद्द केल्या जाईल. पहा, या ठिकाणी परीक्षेला जाताना तुम्हाला अशा पद्धतीने ह्या सर्व सूचनाचं पालन करायचं आहे. तर पहा, तुम्हाला जर या ठिकाणी आणखीनही काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आवश्यक आहे तुम्हाला आधार कार्ड कंपल्सरी न्यायचं आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पुस्तक घेऊन जायचं नाहीये तुम्हाला. घडी जर नेली आपण तर ही वॉच न्या, स्मार्ट वॉच न्यायची नाही.
पाण्याची बॉटल नेताना ट्रान्सपरंट असावी, म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे स्टिकर वगैरे चिटकवलेले नसावे. बॉल पेन या ठिकाणी दाखवलेला शक्यतो हाच बॉल पेन वापरा, कारण याचा जो इथं पॉइंट आहे तो थोडासा मोठा आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं गोल पटकन होईल. दप्तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, परंतु हे जे दप्तर आहे तुम्हाला परीक्षेच्या हॉल बाहेरच ठेवावे लागणार आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सर्व सूचना आणि परीक्षेला काय घेऊन जायचंय, काय नाही घेऊन जायचंय हे सर्व या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना या सूचना समजतील. चला, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर परत एकदा सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.